काल विधिमंडळामध्ये झालेल्या हाणामारीनंतर विधानसभा अध्यक्षांनी एक मोठी घोषणा केलेली आहे. आता अधिवेशन सुरू असतानाच आमदार, त्यांचे अधिकृत पीए आणि अधिकाऱ्यांनाच विधिमंडळामध्ये प्रवेश मिळणार आहे. सर्वसामान्य जनतेला मात्र अधिवेशनाच्या काळात प्रवेश दिला जाणार नसल्याचा निर्णय घेतलेला आहे. तसंच दोन्ही आमदारांनी देखील सभागृहात झालेल्या घटनेसंदर्भात दिलगिरी व्यक्त केलेली आहे. पाहूयात.
विधानमंडळ परिसरात अधिवेशन काळा कालावधीत यापुढे केवळ सन्मान्य सदस्य, त्यांचे अधिकृत स्वीय सहाय्यक व शासकीय अधिकारी यांनाच केवळ प्रवेश देण्यात येईल.
आपण जी सूचना दिलेली आहे त्याचं तंतोतंत पालन करेन.
झालेल्या गोष्टीबद्दल जी कोणी केली, काय झाली, याच्याशी माझा काही संबंध नाही.
कसे पास विकले जात आहेत, त्याची मोडस ऑपरेंडी काय आहे, कुठून पैसे भरले जातात.
आपण सांगाल त्या यंत्रणेकडनं सरकारची या प्रकरणाची चौकशी करायची तयारी आहे.
ही प्रतिष्ठा काही कोण्या व्यक्तीची नाही, इथे बसलेल्या प्रत्येकाची प्रतिष्ठा या ठिकाणी खराब झाली आहे.
विधिमंडळाच्या लॉबीमध्ये झालेल्या मारहाणीच्या घटनेनंतर विधानसभा अध्यक्षांकडून मोठा निर्णय घेण्यात आलाय. अधिवेशन काळात सामान्य नागरिकांच्या प्रवेशावर बंदी घालण्यात आली आहे. विधिमंडळात केवळ आमदार, त्यांचे अधिकृत पीए आणि अधिकाऱ्यांनाच प्रवेश देण्याचा निर्णय घेतलाय. म्हणजेच काही आमदारांच्या कार्यकर्त्यांनी विधिमंडळात यायचं आणि राडा करायचा आणि त्याची शिक्षा सर्वसामान्यांनी भोगायची असाच हा निर्णय असल्याची चर्चा आहे.
विधानमंडळ परिसरात अधिवेशन काळा कालावधीत यापुढे केवळ सन्मान्य सदस्य, त्यांचे अधिकृत स्वीय सहाय्यक व शासकीय अधिकारी यांनाच केवळ प्रवेश देण्यात येईल. इतर अभ्यागतांना प्रवेश देण्यात येणार नाही. बऱ्याच वेळा मंत्री महोदयांकडूनही वेगवेगळ्या बैठका विधान भवन येथे दालनात आयोजित करण्याची व त्यासाठी अभ्यागतांना प्रवेश देण्याची विनंती करण्यात येते. मंत्री महोदयांनी देखील याचे ब्रीफिंग व बैठक मंत्रालयातील त्यांच्या दालनात घ्या घ्याव्यात असे सूचित करण्यात येत आहे.
विधानसभा अध्यक्षांनी घेतलेल्या निर्णयानंतर जितेंद्र आव्हाड आणि पडळकरांनी देखील आपली भूमिका मांडली. काल विधिमंडळाच्या लॉबीत मारहाण करणारे हे आव्हाड आणि पडळकरांचे कार्यकर्ते होते, त्यामुळे या दोन्ही आमदारांनी देखील या घटनेनंतर दिलगिरी व्यक्त केली आहे. काल झालेल्या घटनेसंदर्भात खंत व्यक्त करतो, तसंच सूचनांचं पालन करणार असल्याचं पडळकरांनी म्हटलंय. तर झालेली मारहाणीची घटना चुकीची असून वाईट वाटल्याचं विधान आव्हाडांनी केलंय.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, आपण जी सूचना दिलेली आहे त्याचं तंतोतंत पालन करेन आणि काल जी घटना घडलेली आहे त्याच्याबद्दल मी खेद व्यक्त करतो, आपली दिलगिरी व्यक्त करतो.
आपण जेव्हा बोललात आणि मुख्यमंत्री महोदय की नितीन देशमुख माझ्याबरोबर आला, त्याचं स्पष्टीकरण द्यायला मी उठलो की मी एकटाच आलो, तेव्हा झालेल्या गोष्टीबद्दल जी कोणी केली काय झाली ह्याच्याशी माझा काही संबंध नाही, पण जे झालं ते चुकीचं झालं आणि त्याच्याबद्दल मला वाईट वाटतंय.
आव्हाड साहेब,
तर दुसरीकडे सर्वसामान्यांसाठी अधिवेशन काळात प्रवेश नाकारण्यात आलाय. यावर मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी देखील आपलं मत मांडलंय. काही लोकांमुळे आपण जनतेसाठी सभागृह बंद करू शकत नाही, मात्र अधिवेशन संपल्यानंतर पुढच्या अधिवेशनापर्यंत योग्य सुरक्षा व्यवस्था करण्यात यावी असं मत फडणवीसांनी व्यक्त केलंय.
केवळ या रूल्सच्या भरोशावर आपण याच्यावर नियमन करू शकत नाही. त्यामुळे केंद्र सरकारमध्येही फार गांभीर्य करा, काही गांभीर्याने घ्या ही प्रत्येक गोष्ट. आणि अध्यक्ष महोदय, आपण जो निर्णय घेतलाय तो योग्य आहे, पण आपण सदा सर्व काळ लोकांकरता सभागृह बंद करू शकत नाही. काही लोकांनी चूक केली म्हणून आपण तो निर्णय करू शकत नाही. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, आपण या सभागृहामध्ये खूप चांगले बदल केलेले आहेत. सभागृहाचा चेहरा आपण बदलला आहे. आता या सभागृहामध्ये पुढचं अधिवेशन हे मार्चमध्येच होणार आहे. या दरम्यान या ठिकाणी योग्य सुरक्षा व्यवस्था उभी करून कुठलाही अभ्यागत येऊ द्या, बिना बिल्ल्याचा तो इथे दिसणार नाही.
विधिमंडळाच्या प्रवेशावर फक्त विधानसभेतच नव्हे तर विधान परिषदेत देखील चर्चा झाली. पैसे देऊन विधिमंडळाचा पास देण्यात येतो असा आरोप ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार अनिल परबांनी केलाय. तर फक्त भडक वक्तव्य करू नका, पुरावे असतील तर द्या, कारवाई करू असा पलटवार शंभूराज देसाईंनी केलाय.
कोणी कोणी पास विकतंय, कसे पास विकले जात आहेत, त्याची मोडस ऑपरेंडी काय आहे, कुठून पैसे भरले जातात, कोणाकडे जे जातात, पहिल्या गेटमध्ये किती द्यावे लागतात, दुसऱ्या गेटमध्ये किती द्यावे लागतात. आमची ही इच्छा नाही आहे. तुम्ही का आम्हाला उचकवताय याच्यामध्ये?
नुसतं ॲफिडेव्हिट नाही, त्यांनी पुरावा द्यावा. आम्ही सांगतो आपल्याला, त्यांनी पुरावा द्यावा. आणि एक मिनिट, आणि आपण आपण जर आदेश दिले तर कुठल्याही पोलीस यंत्रणेकडनं त्यांनी दिलेल्या पुराव्याची चौकशी केव्हाही करायची सरकारची तयारी आहे. केवळ असं भडक वक्तव्य करायचं आणि या यंत्रणेला आक्षेप घ्यायचा हे पूर्णपणे चुकीचं आहे. त्यांनी द्यावं, त्यांनी पुरावे द्यावे, त्यांनी नावं द्यावी, त्यांच्याकडे व्हिडिओ रेकॉर्डिंग असेल, त्यांच्याकडे छुप्या कॅमेऱ्यातनं केलेलं रेकॉर्डिंग असेल, सगळं त्यांनी द्या. आपण सांगाल त्या यंत्रणेकडनं सरकारची या प्रकरणाची चौकशी करायची तयारी आहे.
कालच्या घटनेनंतर Uddhav Thackeray ंनी देखील संताप व्यक्त केलाय. लाज वाटते, देशात राज्याची प्रतिमा काय झाली असेल असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय.
एका गोष्टीत आपण एक लक्षात ठेवा, फार सिनियर आहात आपण, आपण हे लक्षात ठेवा, ही प्रतिष्ठा काही कोण्या व्यक्तीची नाही, इथे बसलेल्या प्रत्येकाची प्रतिष्ठा या ठिकाणी खराब झाली आहे.
तर दुसरीकडे सभागृहात मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी विरोधी आमदारांना चांगलंच सुनावलं. कालच्या घटनेमुळे सर्वांची प्रतिमा खराब झाल्याचं फडणवीसांनी म्हटलंय.
जर विधिमंडळामध्ये विधान भवनाच्या आवारामध्ये मारामाऱ्या होत असतील तर मला खरोखर लाज वाटते, देशामध्ये आपल्या राज्याची प्रतिमा काय झाली असेल. आजपर्यंत माझ्या तरी आठवणीमध्ये, तुम्ही योगेशजी तुमच्यासारखे काही सिनियर पत्रकार आहेत, तुम्ही सांगू शकाल की असं पूर्वी कधी झालं होतं? माझ्या तरी आठवणीमध्ये नाहीये.
ही प्रतिष्ठा काही कोण्या व्यक्तीची नाही, इथे बसलेल्या प्रत्येकाची प्रतिष्ठा या ठिकाणी खराब झाली आहे. आज ह्या ज्या शिव्या बाहेर पडतायत त्या काही एकट्या पडळकरला किंवा यांच्या माणसाला नाही पडत आहेत. आपल्या सगळ्यांच्या नावाने या ठिकाणी बोललं जातं की हे सगळे आमदार माजले म्हणून. जरा काही गांभीर्याने घ्या. ही प्रत्येक गोष्ट अशी पॉलिटिसाइज करून आपण महाराष्ट्रातल्या जनतेला काय सांगणार आहोत जयंतराव? हे बरोबर नाही आहे. अशा प्रकारे समर्थन करणं योग्य नाही आहे.
विधिमंडळात कधी न झालेलं चित्र देशानं पाहिलं. या लज्जास्पद घटनेनंतर विधानसभा अध्यक्षांनी दखल घेत सर्वसामान्यांना अधिवेशन काळात बंदी घातली आहे. मात्र सर्वसामान्यांसाठी सभागृह कायमस्वरूपी बंद ठेवू शकत नसल्याचं मुख्यमंत्री फडणवीसांनी म्हटलंय. त्यामुळे विधानसभा अध्यक्ष आपला निर्णय बदलणार का याकडे आता लक्ष लागलंय. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.